हरिभक्त परायण मोहन काका चौधरी महाराज करतील आणि त्यांना सूचक म्हणून आदरणीय हरिभक्त परायण कोठावळे सर असतील. त्यानंतर वाचकाच्या सेवेसाठी अंबादास भोसले, सूचक म्हणून देशमुख महाराज, पुन्हा मीरा खाटवडे, कोंडीराम जाधव हे दोन वाचक आणि बाळासाहेब करकुटे सूचक.
ओम नमो श्री जगदंबे नमन तुझा आंबे करुणी प्रारंभे डपावर ताप तुषाचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण राम प्रभूचे गातो गुणगान जी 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 राम प्रभूचे गातो गुणगान जी जी जी. आदी नमन साधू संताला, आदी नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, रामदासाला रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरु चरणाला जिर जी जी, गुरु चरणाला जिर जी जी. नमन माझे नामानंदाला, नमन माझे नामानंदाला, गुरु माऊलीला, राई आजीला, रखमाईला, पांडुरंगाला पांडुरंगाला, सोलापूर जिल्हा करमाळा तालुक्याला मुक्कामी उमरड गावाला पूर्ण चढवणी शायरी साजाला राम प्रभूच्या गातो पवाड्याला, गातो पवाड्याला जिर जी जी, गातो पवाड्याला जिर जी जी. जम्बूद्वीपाचे दक्षिण कोणी किष्किंधाचे राजधानी सुग्रीव राजा चूडामणी तये स्थानी नांदत राम राम.
या मातीची आम्ही लेकरे भिणार नाही मरणाला, सांगून गेला शाहीर कुणी अवघ्याच या विश्वाला, तीच आमची जात मराठी मळवट भारी भवानीचा, पोत नाचून आम्ही नाचतो दिमाग आहे जबानीचा. श्रोते सज्जन मायबापो, प्रथमतः तुमच्या चरणावरती लीन होतो रामकथेला सुरुवात करतो. कथेचं अनुसंधान इथपर्यंत येऊन ठेपलाय. 14,000 गंधर्वांनी माझ्या हनुमान बाप्पाला घेरलाय. प्रत्येक आपापल्या पद्धतीने हनुमंताला एक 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 प्रश्न विचारतोय. प्रत्येकाच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं प्रामाणिकपणे हनुमंतराया काम करतोय. ऐका बाबांनो, तुमच्या मनामध्ये माझ्याबद्दलची शंकेची चुकली आहे याचं समाधान मी करतोय. ऐका, जम्बूद्वीपाच्या दक्षिण टोकाला किष्किंधा नावाची नगरी आहे आणि त्या किष्किंधा नावाच्या नगरीमध्ये राजा सुग्रीव राज्य करतोय. हनुमान बाप्पा स्वतःची ओळख 14,000 गंधर्वांना मध्यरात्री द्रोणागिरी पर्वतावरती सांगतोय.
त्यासी सख्य श्रीरामाची स्वामी माझी श्रीरामाची तन अर्पिले भक्तीची वानराची अति प्रेम राम राम.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका, माझं थोडस पुढे ऐकून घ्या. त्या असणाऱ्या सुग्रीव राजांचं मैत्री प्रेम असणाऱ्या प्रभू रामचंद्रांशी झालं. 18 15 वानरांचा भार आहे ना, तो अख्खा भार या सुग्रीव राजाला प्रभू रामचंद्रांच्या पायावरती घातला. त्या दोघांमध्ये घट्ट मैत्री झाली. हनुमान बाप्पा कथा सांगतोय.
राम रावणा चरण राम राम नाथे रण युद्ध झाले अति दारुण, रावण ब्रह्मशक्ती सोडून बंधू लक्ष्मण पाडीला राम राम.
ऐका गंधर्वांनो, राजा रावणाचं आणि प्रभू रामचंद्राचं असताना गंधर्व युद्ध झालं. त्या युद्धामध्ये राजा रावणाला कपट्यानं डाव साधला आणि येणारी असताना आपल्या भागातून ब्रह्मशक्ती काढली. येणारी ब्रह्मशक्ती असताना वास्तविक माता विभीषणाच्या अंगावरती सोडली होती, पण शरणागताचं रक्षण करणं सूर्यवंशी कुळाचं ब्रीद आहे. म्हणून असताना लक्ष्मणाला विभीषणाला पाठीमागं घातलं आणि येणाऱ्या शक्तीचा फोकाच्या हृदयावरती स्वीकार केला. तीन शक्ती असताना लक्ष्मणाच्या हृदयामध्ये घुसली. त्या अवस्थेमध्ये लक्ष्मण रक्ताच्या थोरव्यात पडला, शेवटच्या घटिका मोपला. आणि म्हणून तर मी औषधी न्यायला इथपर्यंत आलोय. तुमच्या मनामध्ये जो गैरसमज झालाय, कृपया बाजूला करा. हनुमंतराय गंधर्वांना बोलतोय,
वाचवा सौमित्रासी नेऊ आलो औषधीसी,
विघ्न न करावे.
विघ्न न करावे रामा, नमन तुम्हासी मी करीतो.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका. एका बाजूला माझा स्वामी रक्ताच्या थारोळ्यात पडलाय, शेवटच्या घटिका बोलतोय. सुषेण नावाच्या वैद्याने याच्यावरती रामबाण उपाय म्हणून सांगितलं. काही अंतरावरती द्रोणागिरी पर्वताच्या पर्वतावरच्या औषधी जर तू घेऊन आला तर नक्कीच लक्ष्मण सावध झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तर लक्ष्मणाला सावध करण्यासाठी औषधीच्या शोधात स्वामींनी माझी नियुक्ती केली. आणि म्हणून तर बदल दरवाजा मारत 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 मी इथपर्यंत आलोय. कृपया तुम्ही मला विघ्न करू नका. हनुमंत बाप्पा गंधर्वांना बोलतोय.
उदया येता गवाती प्राण सांडील उर्मिला पती,
म्हणून म्हणून
म्हणून या औषधी मध्ये रात्री नेऊन इच्छिती मी आलो.
ऐका ना गंधर्वांनो, ऐका. खूप भयानक प्रसंग आमच्यावरती ओढावलाय. एकदा तर सूर्य उगवला, सूर्याची किरण जर असताना त्या ठिकाणी पडली तर गेल्या काही दिवस झाले त्याच्या सानिध्यात आम्ही जिना जगतोय, त्याच्या अंगा खांद्यावरती आम्ही खेळतोय. ज्या स्वामीने आमच्यावरती पुत्रावर प्रेम केलंय त्या स्वामीचा आमचा भाऊ लखनभैया मात्र आम्हाला सोडून गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून तर मध्यरात्री औषधी न्यायला मी द्रोणागिरी पर्वतावरती आलोय. कृपया मला माझा मार्ग मोकळा करून द्या. गंधर्वांना हनुमंत बाप्पा बोलतोय.
सुग्रीव सहित वानर
झाले झाले
सकल श्रीरामाचे किंकर,
मग काय नाव?
माझे नाम हनुमान वीर, मार्ग सत्वर मज द्यावा.
ऐका ना गंधर्वांनो, सुग्रीवा सगळ्यात 18 पत्नी वानरांचा जो भार होता ना आमच्याकडं, रिपी टिपी रिपी टिपी रिपी टिपी जी वानरं होती ना, ती सगळी वानरं माझ्या सुग्रीव राजाला प्रभुरामचंद्रांच्या पायावरती घातलेली आहे. आणि तुमच्या मनामध्ये शंका आहे की या देहाला नाव काय?
ऐका ना, त्या 18 15 वानरामधला एक सर्वसामान्य वानर मी हनुमान. या देहाला नाव हनुमंतराय आहे. हनुमंत बाप्पा स्वतःचा इतिहास गंधर्वापाशी मध्यरात्री द्रोणागिरी पर्वतावरती सांगतोय.
स्वामी कार्य साधित पूर्ण, सर्वत करू नये विघ्न, पुढीलाची करीता छळले, श्री रघुनंदन शोभेला.
पुढे ऐका ना गंधर्वांनो, ऐका. एका स्वामींचं कार्य घेऊन मी इथपर्यंत आलोय. माझ्या धन्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी टाकली आहे. आणि आतापर्यंत इतिहास सांगतो, आतापर्यंत पुराण सांगतो, आतापर्यंत शास्त्र सांगतो, तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य. अहो, मी एका चांगल्या कामाला आलोय. वास्तविक पाहता तुम्ही याला मदत मला करायला पाहिजे. त्या औषधी शोधण्यासाठी तुम्ही मला या ठिकाणी मदत करायला पाहिजे. पण समजा दुर्दैवानं घातलिया भय नरकाजाने या कामामध्ये जर कुणी आडकाठी आणली, स्वामीच्या कार्यामध्ये जर तुम्ही हाणून पडायचा प्रयत्न केला तर नक्कीच नरकाच्या यातना त्यांना भोगावे लागतील. त्याच्यामुळे कृपया मला माझा मार्ग मोकळा करून द्या. हनुमंतराय गंधर्वांना बोलतोय.
ऐसे बोलता कपी केशरी, गंधर्व सरसावले भारी, केवडी राम सुग्रीवाची थोरी, औषधी रात्री नेऊ आला.
कपी गंधर्व केवढी मध्यरात्री सगळं गंधर्वाने तुमच्यासारखं शांत चित्तानं ऐकून घेतलं आणि बारकं गंधर्व लगा लागा मला बघा म्हणून पुढे आलं. वार पट्ट्या वा मानलं गड्या तुला नाव मात्र प्रभू रामचंद्रांचं सांगतो, स्वामी त्यांना म्हणतो, त्यांचा भक्त म्हणून घेतो आणि मध्यरात्री औषधी खोराला पर्वतावरती येतो. कुठल्या गात्यात बसतंय जरा खरं कोणती
सकळ सैन्य सरसावले, मारवया सीत झाले, गदा परिघ तिखट भाले, वर्ष लागले समकाळे.
गदा सगळ्या सैन्याच्या धोक्याला सगळं असताना सतावले. प्रत्येकाला आपापला शस्त्र हातामध्ये घेतलं. एकटाच असताना हनुमंताला अटॅच केला. चौबाजूने गंधर्वाने माझा हनुमंत बाप्पा असताना वेळलेला आहे. त्यावेळेस असताना सगळ्यांनी एकदाच त्याच्यावरती अटॅच करावा आणि याला संपवावं असा भाव गंधर्वांचा आला.
चौपासी धावती सैरा, होत गंधर्व आनंदरा, आकळावया वानरा, करीती खरा पुरुषार्थ.
चौबाजूला चौकोन असताना गंधर्व प्रत्येकाच्या हातामध्ये आपापला शस्त्र आहे. प्रत्येकाला हनुमंताला असताना टार्गेट केलंय. काहीही झालं तरी वानरीचा आपण आकळायचं, इथं त्याला संपवायचं, हा भाव असणारा गंधर्वांचा आहे.
गंधर्व मिळले 14 सहस्र, एकला एक कपिंद्र, चढेला दुर्धर, करू संहारे आदरीला.
14,000 गंधर्व चौबाजूला प्रत्येकाला आपापल्या हातामध्ये शस्त्रास्त्र घेऊन हनुमंत असताना अटॅच करतोय. एका बाजूला माझा हनुमंतराय एकटाच आहे. हनुमंताची तळपायाच्या मस्तकाला गेली, लहान मुलगा झाला. आता यांच्याकडे बघतो हनुमान.
रूप वाढला दारुण, रोम खडकाची संपूर्ण, भयानक दिसे चिन्ह, कपिंद्र जाण खबरेला राम राम.
हनुमंताची तळपायाच्या मस्तकाला गेली, लहान मुलगा झाला, उंच वाला ह्यांच्यात
एक मुष्टिकाचे मारी एक दाता तळी दगडी येऊन मेघ पुच्ची बांधिले, मग आपटीने खडकेची राम राम.
एक मुठीनं मारलं, एक दाताखाली घेतलं, बाकीचे शब्दात पुन्हा एक धन दिसलं आता
एकाची वेळे सत्वर मारिले 14,000, केला राम नाम बुकार, विजयी कपींद्र स्वय झाला राम राम.
भूमिका केला हनुमान जिंकला.
ज्याचे मुखी नामस्मरण विघ्न त्याचे वंदी चरण, कलिकाळ स्वये आपण नित्य नमन त्यासी करी.
ग्रंथकर्ते म्हणतात की ज्याच्या मुखामध्ये राम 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 ओनली फॉर राम आहे ना, त्याच्या पुढे कलिकाळ सुद्धा असताना नतमस्तक होत आहे. काय सुद्धा त्याच्या हस्तावर लोटांगण घालतंय. आता हा राम नावाचा खुराक खाल्लेला माझा हनुमान त्या 14,000 गंधर्वांचा कथा करून तिथं विजयी झाला आणि मुख्य जबाबदारीच्या शोधार्थ हनुमान बाप्पा द्रोणागिरी पर्वतावरती गेला.
ऐसा नामधारक वीरे
विजयी
विजयी झाला कपिंद्रे, नामे गर्जोनी सत्वर औषधी बार पाहतसे.
असा राम नावाचा खुराक खाल्लेला माझा हनुमंतराय असताना विजय झाला. जी जबाबदारी आपल्यावरती पदरी टाकली आहे, त्या कामासाठी आपण द्रोणागिरी पर्वतावरती आलोय. जे काम आपल्यावरती झाल्यानंतर पार पडायचंय ते मुख्य काम माझ्या हनुमंतरायाने असताना निवडलं. औषधीचा शोध घेण्यासाठी हनुमंतराया त्या द्रोणागिरी पर्वतावरती इकडे तिकडे इकडे तिकडे त्या औषधीचा शोध घ्यायला लागला. इथपर्यंत कथानक ग्रंथकर्त्यांनी सांगितलं. धन्यवाद.
धन्यवाद.